चला बनवूया साजूक तुपातील पौष्टिक Dink ladu. तुपामध्ये डिंक कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुपामध्ये घालूया काजूचे तुकडे, ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. यामध्ये बदामाचे काप आणि बेदाणे घालून हेही छान तळून घेऊया. काजू, बदाम, बेदाणे हे सर्व तुपात तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत जायफळ पावडर आणि वेलची पावडर. आता तुपामध्ये ही खारीक पावडर आणि खसखस एकत्रच खमंग भाजून घेऊया. ही खारीक पावडर आणि खसखस एकदम खमंग भाजून घ्यायची आहे. याचा रंग चेंज होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहे. आता बनवूया साखरेचा पाक. हा साखरेचा पाक एक तारी बनवायचा आहे. त्यानंतर खोबरे किसून ते खमंग भाजून घ्यायचे आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाक घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊया. डिंकाचे लाडू पौष्टिक असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर असतात. यामुळे हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, केसांसाठी आणि त्वचेसाठीही उत्तम असतात. बाळंतपणातही आईला डिंकाचे लाडू खाणे खूप फायदेशीर असते. एक किलो Dink लाडूची ऑर्डर आता तयार होत आहे. साजूक तुपातील एक किलो Dink ladu फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये फ्री होम डिलिव्हरी. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉन्टॅक्ट करा.